नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी शेवग्याच्या पानांची वडी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण शेवग्याच्या पाल्याची वडी बनवणार आहोत. तर याला ना शेकटाचा पालासुद्धा म्हणतात. तर आज आपण याची मस्त खमंग कुरकुरीत वडी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशी याची पानं काढून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची बोके वगैरे नाही घ्यायची आहेत, तर फक्त आपल्याला याची अशी पानं काढून घ्यायची आहेत. हे बघा, आता अशा प्रकारे ना सर्व पाने मी अशी काढून घेणार आहे. आणि याच्यामध्ये कुठे खराब वगैरे पानं असतील किंवा पिवळी वगैरे असतील तर ती आपल्याला नाही घ्यायची. आता मी सर्व काढून घेते. तर हे बघा, इथे सर्व पानं मी काढून घेतलेली आहेत आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे बघा 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर लसूण, आलं, इथे मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इतकं जिरं. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक नाही केलेलं, जर असं जाडसर असं आपण इथे वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आता इथे मी एक घेतलेलं आहे परात, त्याच्यामध्ये आपण शेवग्याची पानं काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकली ना की एकदम मस्त आणखीन टेस्ट येते त्याला. आता ही आपल्याला व्यवस्थित अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. नंतर हळद, हिंग, त्यानंतर इथे मी 2 चमचे घरगुती मसाला घालते. त्यानंतर आपण जे मगाशी वाटण करून घेतलेले आहे ते आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी बेसन आणि इथे आपली जी वडी आहे ती कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हा बेसन आहे तो पूर्ण आपल्या पानांना व्यवस्थित असा चोळून चोळून घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला लागलं तर आपण याच्यामध्ये आणखीन बेसन घालणार आहोत.
हे बघा, इथं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं बेसन घालते, बघा 1-2 चमचे इतकं. आता हे मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे छान असा याचा घट्टसर असा एक गोळा करून घ्यायचा आहे. एकदम पातळ नाही आणि एकदम जाड पण नाही, एकदम नाही, असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या इथे मस्त असा तो गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला असंच हवं आहे हे पीठ. त्याला थोडंसं मी तेल लावते, म्हणजे हाताला पीठ चिकटणार वगैरे नाही. बघा, इथे आता आपला गोळा आता तयार झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे करून असे पातळसर असे थोडेसे लांब असे करून घ्यायचे, एकदम जाड नाही ठेवायचे. थोडे पातळ केले की कसे एकदम पटकन शिजायला सुद्धा मदत होते. तर हे थोडेसे असे पातळ करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, इथे आपले गोळे आता तयार झालेले आहेत. हे बघा, इथे एक मी जाळी घेतलेली आहे आणि त्याला मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता जे आपण गोळे बनवलेत ते आपल्या याच्यावर ठेवून द्यायचे आहेत आणि हे आता आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण टोपात पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ही जाळी आपल्याला ठेवायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला एक 20-25 मिनटं आपल्याला हे छान अशी वाफवून घ्यायची. हे बघा, इथे आपले एक 20 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा, मस्त अशी वडी आपले बघा तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे आणि हाताला सुद्धा पीठ वगैरे लागत नाही. आता हे आपल्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपण थंड करून घेतलेले आहेत. आता आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, म्हणजे तुम्हाला छोटी मोठी कशी हवी तशी कट करू शकता. हे बघा, मस्त अशा वड्या पडतात या आणि एकदम छान लागतात. ही रेसिपी नक्की करून बघा, कारण की भाजी आपण नेहमीच बनवतो, पण या वड्यांना तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि या वड्या आहेत ना एक 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. तुम्ही असे रोल आहेत ना हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेत तर आरामात राहू शकतात आणि तुम्हाला हवेत तेव्हा तुम्ही ते खाऊसुद्धा शकता. हे बघा, अशा प्रकारे सर्व आता मी कट करून घेते.
इथं सर्व रोल आपण कट करून घेतलेले आहेत. आता आपण मस्त असे फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेलसुद्धा इथे गरम झालेलं आहे. आता आपण वड्या टाकून घेणार आहोत. आणि ना या आपल्याला मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. जितक्या राहतील तितक्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. बघा, एक साईड आपली झालेली, आता पलटी मारून घेऊया आपण. आणि गॅस आपल्याला एकदम फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण की आपल्याला एक कुरकुरीत करायची आहे, त्यासाठी जरा मीडियम गॅसवर आपल्याला या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता दुसरी साईडसुद्धा आपल्याला मस्त अशी तळून घ्यायची आहे. आणि हे बघा, इथं आपल्या वड्या आता मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा मस्त असा आलेला आहे. आणि आता या वड्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेणार आहोत. आणि यांना तेलकट वगैरे अजिबात नाही झालेलं, तुम्ही पाहू शकता तेल वगैरे अजिबात नाही याला. दुसऱ्या सुद्धा वड्या मी अशाच टाकून घेते. अशा प्रकारे सर्व वड्या आहेत त्या मी आता तळून घेणार आहे. तर इथे आपल्या खमंग कुरकुरीत आणि पौष्टिक अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त दिसतात, तितक्या टेस्टीसुद्धा लागतात. तर तुम्ही या नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.